Kalwa Mumbra मतदारसंघात गुरुविरोधात शिष्याची लढत रंगली आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे jitendra awhad यांच्या विरोधात त्यांचेच एकेकाळचे खंदे समर्थक najeeb mulla रिंगणात उतरलेत.
दोन हजार नऊ सालापासून जितेंद्र आव्हाडांनी हा मतदारसंघ आपल्याकडे राखून ठेवलाय, त्यामुळे यंदा हा बालेकिल्ला राखण्यात त्यांना यश येणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पत्रकारांच्या पोलनुसार हा मतदारसंघ सध्या अनुकूल कोणासाठी आहे तर तो जितेंद्र आव्हाडांसाठी आहे. तर najeeb mulla राष्ट्रवादीचे उमेदवार त्यांच्यासाठी हा मतदारसंघ काहीसा प्रतिकूल मानला जातोय. राज्यात ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा लढती होत आहेत तिथली आणखीही महत्त्वाची लढत मानली जाते. पुन्हा एकदा आपण अजितकडे जाऊया. अजित, खूप मिक्स्ड मतदारसंघ आहे, मराठी आहेत, मुस्लिम आहेत, आगरी आगरी मतदार इथे आहेत. हे सगळे मतदारसंघ हे सगळे मतदार या वेळेला या मतदारसंघात कुणाच्या बाजूने झुकतायत असं चित्र दिसतंय. गणितं खूप बदलली आहेत या मतदारसंघाची.
यंदा खरं तर मुंब्रा कळवा हा मतदारसंघ मिनी भारत आहे. इथे फक्त आगरी कोळी किंवा मुस्लिम मतदार नाही आहे, तर उत्तर भारतीय मतदार आहे. त्याचबरोबरीनं बऱ्याच क्षेत्रामधले ख्रिश्चन मतदार देखील या या भागामध्ये मोठे आहेत. आपण अनुकूल प्रतिकूल कोणाला दाखवलं, पण ग्राउंड रिअलिटीमध्ये आपण पाहिलं दोन इथे वाक्य चालवली गेली. कळवामध्ये हे वाक्य चालवलं गेलं की तिथे मुल्ला आपल्याला का पाहिजे, तर तेच वाक्य मग मुंब्रामध्ये राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आहेत najeeb mulla यांच्या माणसाने चाललं की मग आपल्याला इथं आव्हाड का पाहिजे, मग इथे आपल्याला मुंब्रामध्ये मुल्ला पाहिजे. दोन लाख तीस हजार मतदान मुंब्रा कौशातून आहे आणि तिथे जवळपास एक लाख नव्वद हजार मतदान झालेलं आहे. हे मतदान आव्हाडांना झालं का जे लाईन चालू होती त्यानुसार najeeb mulla यांना झालेलं आहे. तर कळव्यामध्ये स्वतः श्रीकांत शिंदे खासदार जे आहेत ते स्वतः शड्डू ठोकून बसले होते. सोसायटीची मिटिंग घेणं असेल, व्यक्तिगत भेटीगाठी असतील, रॅली असतील, सीएमची सभा त्यांनी त्या ठिकाणी लावली. स्वतः त्या ठिकाणी दोन वेळा तीन वेळा बाईक करून फिरलेले आहेत. आनंद परांजपे म्हणजे कळवा या भागामध्ये श्रीकांत शिंदे, आनंद परांजपे या दोघांनी शड्डू ठोकला होता. तर त्याच्यामध्ये एक नाव आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही, ते म्हणजे राजन किणी. राजन किणी हे मुंब्र्यामधले शिवसैनिक आहेत, जुने राष्ट्रवादीचे होते, पण नंतर आता ते शिवसेनेमध्ये आहेत, एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहेत. मुंब्र्यामध्ये त्यांचा एक वेगळा प्रभाव आहे, तो म्हणजे त्यांचे ते मोठे उद्योगपती आहेत, पण त्यांचे अनेक संबंध किंवा अनेक व्यापार संबंध जे आहेत ते मुंब्र्यातल्या मुस्लिम बांधवांचे आहेत किंवा किंवा मुस्लिम लोकांचे आहेत. त्यामुळे आणि मुंब्र्यातला जो डोंगरी पट्टा आहे ज्या ठिकाणी मोठमोठ्या चाळी आहेत, मग तिथे उत्तर भारतीय मोठ्या प्रमाणात आहेत, तर तिथे देखील प्रभाव राजन किणी यांचा चाललेला आहे, चांगला आहे. त्यामुळे यांनी ते मतदारसंघ जे आहे पूर्णपणे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजपने वाटून घेतला होता.
हम्म
त्यामुळे आता तिथे असं सांगितलं जातं की त्यांनी विश्वास व्यक्त केला की najeeb mulla यांनी खूप चांगली टक्कर दिलेली आहे आणि अनेक रिपोर्टमध्ये najeeb mulla तिथं अनएक्सपेक्टेड सीट किंवा जायंट किलर म्हणून घोषित होतील असा त्यांचा विश्वास आहे. पण सध्या तरी आपण जर पाहिलं तर मतांची टक्केवारी जर पाहिली तर गेल्या वेळी इथं पन्नास टक्के मतदान झालं होतं, यावेळी बावन्न टक्के, दोन टक्के मतदान वाढलेलं आहे.
हो हो
आता इथून मुंब्रा कौसामध्ये जे एक लाख नव्वद हजार मतदान झालेलं आहे ते कोणाच्या पारड्यात पडले यावरून डिसाईड होईल.
हम्म.
पण सध्या तरी इथं आव्हाड हे अनुकूल आहेत हे आत्ता तरी वाटतं आहे. नेमका जो करंट अंडर करंट जो लोकसभेला होता तो अंडर करंट इथं चाललाय का? कारण आव्हाडांच्या अगेन्स्टमध्ये आत्तापर्यंत मुंब्र्यातलाच कोणताही मुस्लिम जो उमेदवार होता किंवा त्यांना टक्कर देणारा मुस्लिम उमेदवार होता तो इथं उभा नव्हता. पहिल्यांदाच najeeb mulla नावाच्या एका व्यक्तीला तिथं उभा केला गेला, ज्याने मुंब्रा कळवा हा मतदारसंघ, विशेष करून मुंब्रा मतदारसंघ पूर्ण बांधलेला आहे.
बरोबर.
दोन हजार नऊ मध्ये ही तिकीट जेव्हा
बरोबर आहे अर्जित. आणि यामध्ये लोकसभेला आत्ताची ताजी आकडेवारी सुद्धा विचार करायला लावणारी आहे. श्रीकांत शिंदेंना मोठी पिछाडी, म्हणजे वैशाली दरेकर या मतदारसंघातनं आघाडीवर होत्या, श्रीकांत शिंदेंना मोठी पिछाडी होती. त्यामुळे ही सगळी गणितं पुन्हा कशी मॅचअप केलेली आहेत ते बघणं सुद्धा रंजक असणार आहे.